अनेक योजनांचं उद्घाटन केलं। अशावेळी नरेंद्र मोदी महाराष्ट्रातल्या आजच्या ज्वलंत अशा विषयाविषयी म्हणजे मराठा आरक्षणाविषयी बोलतील अशी सर्वांची अपेक्षा होती। सकाळी शिंदे मंत्रिमंडळातले एक मंत्री अब्दुल सत्तार यांनी एका टीव्ही चॅनलला तसं सांगितलंही होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, फडणवीस उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोदींशी मराठा आरक्षणाविषयी चर्चा होण्याची शक्यता आहे असं हे मंत्री महोदय म्हणाले होते। पण ती बहुधा थाप असावी, कारण तशी चर्चा काही झालेली दिसत नाही। झाली असेल तर जाहीरपणे कोणी सांगितलेलं नाही। पण एक गोष्ट मात्र नक्की, आज पंतप्रधानांच्या भेटीच्या वेळी पंतप्रधान याविषयी काहीतरी बोलतील अशी अपेक्षा करणाऱ्या मराठा आंदोलकांची प्रचंड निराशा झालेली आहे। याचं कारण मी तुम्हाला सांगतो की त्या श्रोत्यांमध्ये जे लोक बसले होते, शेतकरी बसले होते, पंतप्रधानांनी उल्लेख केला की इथे मोठ्या संख्येने शेतकरी आले आहेत। या शेतकऱ्यांमध्ये अनेक जण गरीब मराठा होते। त्यांनाही अपेक्षा होती की आज एवढ्या मोठ्या समारंभात पंतप्रधान मराठा आरक्षणाविषयी आपल्याला काहीतरी ग्वाही देतील, काहीतरी आशा दाखवतील, पण तसं काही झालेलं दिसत नाही। जर तुम्ही या समारंभातली भाषणं पाहिली तर अगदी विखे पाटील यांच्या भाषणापासून ते पंतप्रधानांच्या भाषणापर्यंत तुम्ही जर मोबाईलवर पाहत असाल तर खाली येणाऱ्या प्रतिक्रिया पहा। बहुसंख्य प्रतिक्रिया हे म्हणत होत्या की आरक्षणाविषयी बोला, मराठा आरक्षणाविषयी बोला, हे तुम्ही काय दुसरं बोलताय, आम्हाला आरक्षणाबद्दल तुमचं मत हवंय, तुमची ग्वाही हवी आहे, तुमच्याकडून आश्वासन हवंय। पण विखे पाटील असतील, फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, कुणीही या विषयाला स्पर्श केला नाही। पंतप्रधानांनी तर आपलं भाषण अचानक संपवल्यासारखं केलं। मराठा आरक्षण नावाचा विषय अस्तित्वात आहे महाराष्ट्रामध्ये आणि अनेक गावांमध्ये, शेकडो गावांमध्ये लोक उपोषणाला बसले आहेत, लोक अस्वस्थ आहेत, याची दखल सुद्धा पंतप्रधानांनी घेतली नाही। मराठा आंदोलक पंतप्रधानांच्या या भूमिकेची आज दखल घेतील आणि त्यावर प्रतिक्रिया देतील अशी माझी अपेक्षा आहे। पण मुळात माझा मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये पंतप्रधान काही करतील अशी अपेक्षा बाळगण्यात अर्थ आहे का? परवा दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी सुद्धा या प्रकरणी केंद्र सरकारने काही करायला पाहिजे असं म्हटलं। कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी काही महिन्यांपूर्वी पंतप्रधान मोदींनी मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये हस्तक्षेप करावा आणि मार्ग काढावा अशी अपेक्षा व्यक्त केली होती। मनोज जरांगे पाटील जे स्वतः आता दुसऱ्या फेरीमध्ये उपोषणाला बसलेत, त्यांनी सुद्धा सुरुवातीला पंतप्रधानांकडून अपेक्षा व्यक्त केली होती, नंतर पंतप्रधान गरिबांकडे दुर्लक्ष करतायत असं म्हणून निराशाही व्यक्त केली। पण मुळात आपल्याला असं का वाटतंय की पंतप्रधान किंवा केंद्र सरकार हे मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये हस्तक्षेप करतील? याचं कारण केंद्र सरकारच्या दृष्टीने हा विषय अडचणीचा आहे। केंद्र सरकारला केवळ मराठा समाजाला आरक्षण देऊन चालणार नाही। त्यांना जर घटनादुरुस्ती करायची असेल किंवा कायद्यात बदल करायचा असेल तर लोकसभेत तशा प्रकारचं विधेयक मांडावं लागेल आणि जी 50% इंदिरा सहानी खटल्याच्या निर्णयानुसार 50% मर्यादा जी सर्वोच्च न्यायालयाने ठरवली आहे ही मर्यादा काढून टाकावी लागेल. हे करायची पंतप्रधानांची तयारी आहे का, हा खरा प्रश्न आहे. मी जसं म्हटलं की फक्त मराठा समाजाविषयी किंवा मराठा आरक्षणाविषयी विचार करून चालणार नाही, कारण याच प्रकारे हरियाणामध्ये जाट समाजाचं आंदोलन झालेलं आहे. याच प्रकारे गुजरातमध्ये 2016 साली पटेल किंवा पाटीदार समाजाचं उग्र आंदोलन झालेलं आहे. आणि पंतप्रधानांनी जरी 50% मर्यादा काढून टाकण्याचा प्रयत्न केला किंवा तसा निर्णय घेतला तर मधमाशांचं मोहळ उठावं तसं हे सगळं गुंतागुंतीचं जे प्रकरण आहे त्याचं मोहळ, राजकीय मोहळ उठेल आणि ते आपल्या बोकांडी बसेल अशी भीती पंतप्रधानांना वाटत असावी. जाटांच्या आरक्षणापासून सुरुवात करूया. जाट समाजाला या देशामध्ये काही राज्यांमध्ये आरक्षण आहे, 7 राज्यांमध्ये आरक्षण आहे. त्यामध्ये हिमाचल प्रदेश आहे, त्यामध्ये दिल्ली आहे, उत्तराखंड आहे, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे. या राज्यांमध्ये जाट समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. मात्र हरियाणामध्ये जेव्हा जाटांनी आरक्षणासाठी आंदोलन केलं तेव्हा हरियाणा सरकारने त्यांना 10% आरक्षण दिलं, जे हायकोर्टाने रद्दबातल ठरवलं, जो खटला सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, पेंडिंग आहे, हे लक्षात ठेवा. जाट समाजाला ओबीसींच्या यादीमध्ये केंद्र सरकारनेही 2014 पर्यंत घातलेलं नव्हतं. 2014ला केंद्र सरकारने जाट समाजाला ओबीसींच्या यादीमध्ये घातलं. ताबडतोब 2015ला सुप्रीम कोर्टाने या निर्णयावर स्थगिती दिली. लक्षात घ्या, जो इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय केंद्र सरकारने 2019 साली घेतला होता, त्याला 2022 साली सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली, त्यावर शिक्कामोर्तब केलं. मात्र जाटांचा समावेश ओबीसीच्या यादीत करण्याला सुप्रीम कोर्टाने ही मान्यता दिलेली नाही, तो निर्णय स्थगित ठेवलेला आहे. तेव्हा जाटांच्या या सगळ्या आरक्षणाचं जे वेगवेगळ्या राज्यामध्ये भज झालेलं आहे, गुंतागुंत निर्माण झालेली आहे, जाट नेमके कोण आहेत, त्यांचा समावेश राज्यामध्ये ओबीसीमध्ये असेल तर केंद्राच्या यादीत का नाही, हे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जात आहेत. आणि या प्रश्नांची उत्तरं केंद्र सरकारला देणं मतपेटीच्या दृष्टीने, वोट बँकच्या दृष्टीने फार अवघड आहे. त्यामुळे पंतप्रधान जाटांच्या आरक्षणाच्या प्रश्नासारखंच मराठा आरक्षणाकडे बघतायत असं माझं मत आहे. दुसरा मुद्दा पाटीदारांच्या, गुजरातमधल्या पाटीदारांच्या किंवा पटेलांच्या आरक्षणाचा. पटेलांचं आरक्षण किती पेटलं होतं तुम्हाला माहिती आहे, आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांची स्थिती आणि पटेलांची स्थिती सर्वसाधारणपणे सारखी आहे, कारण दोन्ही समाज हे शेतीचा व्यवसाय करणारे, शेतीमधून येतात. मग शेती एकत्र कुटुंब असल्यामुळे शेतजमीन जी आहे ती जरी तुमच्याकडे 20 एकर, 30 एकर, 40 एकर असली तरी त्याचे वाटे झाले, तुकडे पडले, शेतीची अवस्था वाईट आली. त्यातून आजची जी अवस्था आहे या सगळ्या शेतकरी बनवणाऱ्या मराठा समाजावर ती आलेली आहे. तीच अवस्था गुजरातमध्ये पाटीदारांची आहे. हार्दिक पटेल यांनी मोठं आंदोलन केलं, हार्दिक पटेल यांचं आंदोलन चिरडण्यात आलं.
त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसचे नेते झाले, मग काँग्रेसमधून पक्षांतर करून भाजपमध्ये गेले. आता हे पाटीदारांचं आंदोलन थंड झालेलं आहे. पाटीदारांना इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या कोट्यातून 10% आरक्षण देण्याचा प्रयत्न गुजरात सरकारने केला, पण तोही हायकोर्टाने धुडकावून लावलेला आहे. म्हणजे बघा, जाटांच्या बाबतीत काय होत आहे, इथे पाटीदार किंवा पटेलांच्या बाबतीत काय होत आहे. पंतप्रधानांना नेमकी ही भीती मराठा आरक्षणाबाबत वाटत असावी. आणि केवळ मराठा नव्हे, जाट नव्हे किंवा केवळ पाटीदार किंवा पटेल नव्हे, एकदा हा मुद्दा केंद्र सरकारने घेतला तर राज्या राज्यातून आरक्षणाच्या मागण्या वाढतील आणि मग राज्या राज्यात आंदोलन सुरू होतील. अगदी उत्तर प्रदेशातल्या ब्राह्मणांनी सुद्धा आम्हाला राखीव जागा द्या अशी मागणी केलेली आहे. उत्तर प्रदेशात ब्राह्मण हे मोठ्या संख्येने आहेत, 14 ते 16% आहे असं म्हटलं जातं, त्यांची राखीव जागांची मागणी आहे. तेव्हा ही अडचण पंतप्रधानांसमोर ही आहे की भारतीय जनता पक्षाची जी भूमिका आहे आरक्षणाच्या बाबतीत ही सतत संधी साधू राहिलेली आहे. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे, पूर्वीच सांगितलं मी तुम्हाला, मंडल आयोगाला या मंडळींनी विरोध केला होता. जे मंडल आयोगाविरोधी विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं त्यामध्ये युथ फॉर इक्वॅलिटी नावाची संघटना होती. या युथ फॉर इक्वॅलिटीचे जे नेते होते ते प्रामुख्याने ABVPतून आलेले होते, लक्षात घ्या. म्हणजे संघ परिवार हा सुरुवातीला मंडल आयोगाविरुद्ध होता, पण मंडल आयोगाला विरोध केल्यावर बहुसंख्य OBC आपल्या विरोधात जातील हे लक्षात आल्यावर भाजपने टोपी फिरवली, संघ परिवाराने टोपी फिरवली. आणि आज मोहन भागवत जे म्हणतायत की आमचा राखीव जागांना पाठिंबा आहे, ते या संधी साधूपणातून म्हणतायत, कारण केवळ उच्चवर्णीयांवर, केवळ ब्राह्मणांवर अवलंबून राहून संघ वाढणार नाही. त्यासाठी आपल्याला बहुजनांची गरज आहे, OBCची गरज आहे, दलितांची गरज आहे, आदिवासींची गरज आहे, हे मोहन भागवतांना कळलेलं आहे. त्यामुळे तेही आता राखीव जागांना पाठिंबा द्यायला लागलेले आहेत. पण या राखीव जागांच्या बाबतीतलं जे धोरण आहे, उद्या जर जातनिहाय जनगणना जी बिहार सरकारने नितीश कुमारांनी केली त्याप्रमाणे अख्ख्या देशात करायची जर वेळ आली तर नरेंद्र मोदींची, पंतप्रधान नरेंद्र मोदींची त्यासाठी तयारी दिसत नाही. कारण बिहारमध्ये जे निष्कर्ष समोर आलेले आहेत, OBCची संख्या 52% असं गृहीत धरून त्यांना 27% आरक्षण देण्यात आलेलं आहे. पण बिहारच्या जातनिहाय जनगणनेनुसार OBC आणि अतिमागास जे आहेत, अतिमागास जाती त्यांची संख्या म्हणजे मागास जाती आणि अतिमागास जाती मिळून 63% वर जाते. अशा प्रकारे जातनिहाय जनगणना झाल्यानंतर प्रत्येक राज्यात प्रत्येक जातीचा नेमका टक्का काय कळेल, त्यानुसार सगळ्या राखीव जागांची फेररचना करावी लागेल. ही भीती मोदींना आणि भाजपला पहिल्यापासून वाटते. त्यामुळे नितीश कुमारांनी जनगणना केली, तिथे जातनिहाय कास्ट सेन्सस केलं. महाराष्ट्रात अजित पवार म्हणतायत जातनिहाय जनगणना करावी लागेल, फडणवीस सुद्धा म्हणतायत आम्ही विचार करतो आहोत, एकनाथ शिंदे सुद्धा म्हणतायत. प्रत्यक्ष निर्णय होईल की नाही माहीत नाही, कारण नरेंद्र मोदी आणि अमित शाह जोपर्यंत याला मान्यता देत नाहीत तोपर्यंत भाजपच्या राज्यात कास्ट सेन्सस होणार नाही. कास्ट सेन्सस झाला की राखीव जागांच्या मागण्याही वाढतील आणि मग त्याला तोंड कसं द्यायचं हा खरा प्रश्न नरेंद्र मोदींसमोर आहे. नरेंद्र मोदींना आणखी एक भीती वाटत असावी की भाजपला आता ओबीसी मतं देत आहेत. म्हणजे 2014 आणि 2019ला जर तुम्ही मतांची टक्केवारी पाहिलीत तर भाजपला सगळ्यात जास्त मतं ही उच्चवर्णीयमधून मिळालेली आहेत, त्यानंतर ओबीसीमधून, मग दलित आणि आदिवासीमधून, SC आणि ST मधून मिळालेली आहेत. पण जर अशा प्रकारे भाजपने OBC, SC, ST यांच्या राखीव जागांना अधिक प्राधान्य दिलं आणि जातनिहाय जनगणना केली तर आपले पारंपरिक उच्चवर्णीय मतदार जे आहेत ते आपल्यापासून दूर जातील अशी भीती नरेंद्र मोदींना वाटत असावी. म्हणून त्यांना या प्रश्नात पडायचंच नाहीये. जाटांच्या प्रश्नात असो, पाटीदारांच्या प्रश्नात असो, गुजरातमध्ये एवढं मोठं आंदोलन 2016ला चाललेलं असताना नरेंद्र मोदींनी पाटीदारांच्या प्रश्नाबाबत काहीही विधान केलं नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. हरियाणात जाटांचं आंदोलन चालू असताना नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यामध्ये हस्तक्षेप केला नाही, भाजपच्या कोणीही केंद्रीय नेत्याने हस्तक्षेप केला नाही. त्यामुळे त्यांना या प्रश्नापासून दूर पळायचं आहे हे लक्षात घेऊन आपण नरेंद्र मोदींकडून किंवा केंद्र सरकारकडून काय अपेक्षा करायचा याचा विचार केला पाहिजे मराठा आंदोलकांनी. मला एकच या आंदोलकांना सांगायचं आहे की तुम्ही नरेंद्र मोदींना जाऊन भेटा, त्यांच्याशी चर्चा करा, स्पष्टपणे बोला की तुम्ही यामध्ये हस्तक्षेप का करत नाहीत. कारण खरोखरच केंद्र सरकारने जर हस्तक्षेप केला, केंद्र सरकारने जर घटना दुरुस्ती करायची ठरवली तर 50% मर्यादा वाढू शकते आणि मग मराठ्यांसोबत इतरांना सुद्धा, जाट असतील केंद्राच्या यादीमध्ये किंवा पाटीदार असतील, यांना जर त्यांनी सिद्ध केलं आपलं शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण तर त्यांना सुद्धा आरक्षण मिळू शकतं. ही चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे आरक्षणाची मर्यादा 50% का असावी या मुद्द्यावरच चर्चा झाली पाहिजे. कारण उच्चवर्णीय जर 20% असतील तर उरलेल्या 80% 50% राखीव जागा असणं हे एक प्रकारे अन्यायकारक आहे अशी चर्चा केली जाते, ज्या चर्चेमध्ये तथ्य आहे असं मला वाटतं. एवढं सगळं बोलल्यावर आज पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे येऊया. आंतरवलीला त्यांचं आंदोलन अत्यंत शांतपणे चाललेलं आहे आणि मला हे त्यांना दाद द्यायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील इतके लोक त्यांना एक्सप्लॉइट करायचा प्रयत्न करतायत, त्यांचा प्रक्षोभ व्हावा, ते रागवावेत, ते संतापावेत असा प्रयत्न करतायत, पण जरांगे पाटील यांनी अजून संयम सोडलेला नाही. आज सुद्धा जेव्हा गुणवंत सदावर्ते नावाच्या एका वाह्यात आणि आचरट वकिलाच्या गाडीवर हल्ला झाला, कोणाचा वरचाही हल्ला समर्थनीय नाही, सदावर्ते हे वाह्यात आहेत, ते आचरट आहेत, तरी सुद्धा त्यांच्या गाडीवरचा हल्ला समर्थनीय नाही. पण सदावर्ते हे गेले काही दिवस मराठा आरक्षणाबाबत अत्यंत वाह्यात विधानं करत आहेत, प्रक्षोभक विधानं करत आहेत, म्हणून मी त्यांच्या हल्ल्याचं समर्थन करत नाही. पण सदावर्तेंनी मनोज जरांगे पाटील यांच्या अटकेची मागणी करणं हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. याचं कारण हा हल्ला सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातल्या लोकांनी केलेला नाहीये. ज्यांनी हल्ला केला सदावर्ते यांच्या गाड्यांवर ते मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आहेत. मराठा क्रांती मोर्चा ही स्वतंत्र संघटना आहे ज्यांनी मुंबईत सुद्धा मोर्चा काढला होता आणि ज्यांना कुणबी आरक्षण नको आहे त्यांना मराठा म्हणून आरक्षण पाहिजे. म्हणजे सदावर्तेंची जरांगेंची संघटना, सदावर्ते नाही, जरांगेंची संघटना आणि मराठा क्रांती मोर्चा या दोन वेगवेगळ्या संघटना आहेत. तेव्हा सदावर्तेंनी जरांगेंना टार्गेट करणं कितपत योग्य आहे? दुसरी गोष्ट, सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी आहेत, यांचे अनधिकृत प्रतिनिधी आहेत, यांचा माणूस आहे, यांनी पेरलेला माणूस आहे, अशी सातत्याने चर्चा होते. देवेंद्र फडणवीस यांनी काहीतरी खुलासा करायला पाहिजे. ST संपाच्या वेळेला सुद्धा अशीच चर्चा झाली होती, आजही अशीच चर्चा होते की सदावर्ते हे फडणवीसांचा माणूस आहे. माझं म्हणणं असं आहे की सदावर्ते हे फडणवीसांचे गृहस्थ असतील किंवा तर त्यांना असा आसरटपणा, वाह्यातपणा करायला फडणवीसांची परवानगी आहे का? की मराठा आंदोलक भडकावेत, त्यांनी हिंसा करावी म्हणून सदावर्तेंना कोणीतरी पेरलेलं आहे, सदावर्तेंना कोणीतरी उचकावत आहे, त्यांना सांगताय की तुम्ही रोज बोला म्हणजे एक दिवस हिंसा होईल आणि मग जरांगेंच्या आंदोलनावर आपल्याला पोलीस सोडता येईल, असा काही यामागे कट आहे का, कारस्थान आहे का, याचाही विचार केला पाहिजे, याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. पण आजपर्यंत तरी जरांगे यांचं आंदोलन अत्यंत शांततापूर्ण चाललेलं आहे. मला फक्त एकच गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे, नेत्यांना, पुढाऱ्यांना, राजकारण्यांना गावबंदी केली अनेक गावांमध्ये. आज या गावकऱ्यांच्या गावबंदी करायला काहीच हरकत नाही, तो निषेधाचा एक मार्ग आहे. मात्र आज या मुलाखती ऐकताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली, काही जण म्हणत होते की उद्या जर निवडणुका आल्या आणि तोपर्यंत मराठा आरक्षणावर मार्ग निघाला नाही तर आम्ही नुसतं या नेत्यांना गावबंदी करणार नाही, तर आम्ही गावामध्ये मतपेट्या सुद्धा येऊ देणार नाही. मला एक गोष्ट या लोकांच्या लक्षात आणून द्यायची आहे, जर मराठा मतदारांनी मतदान करायचं नाकारलं, निवडणुकीवर बहिष्कार टाकला तर त्याचा सगळ्यात जास्त तोटा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला होणार आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे, हे लक्षात घ्या. कारण भाजपचा मराठा मतदार आता सर्व पक्षांकडे आहे, तरी अजूनही मोठी संख्या ही काँग्रेस राष्ट्रवादीकडे आहे. आणि जर अशा प्रकारे मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला तर भाजपचा बहुसंख्य मतदार हा ओबीसी आहे, माळी, धनगर, वंजारी हे आपण सातत्याने ऐकतोय. त्यामुळे मराठा मतदारांनी जर बहिष्कार टाकला तर मतं कमी होतात ती काँग्रेस राष्ट्रवादीची, जे भाजपच्या पथ्यावर पडू शकतं. मी फक्त हे इशारे देणाऱ्या लोकांच्या लक्षात आणून देतोय की राजकारण काय होणार आहे, तेव्हा आपल्या या राजकारणाचा फायदा कुणाला होईल? मतदानावर बहिष्कार टाकावा का? जरांगे यांनी हा बहिष्कार जाहीर केलेला नाही, पण काही जण हे बोलतायत म्हणून मी लक्षात आणून देतोय. मराठा आरक्षणाचं हे आंदोलन पुढच्या काही दिवसात कुठच्या दिशेनं जाईल हे आज सांगता येणार नाही, पण हा दुसरा टप्पा आहे. तिसरा टप्पा अधिक आक्रमक असेल असं जरांगे म्हणतायत. त्याआधी यावर काही मार्ग निघावा. आज मोदी आले तेव्हा काहीतरी मार्ग निघेल असं वाटत होतं, तो निघाला नाही. आता निदान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन यावर काही मार्ग निघावा असं मला वाटतंय. कारण तुम्ही जर योग्य वेळी या आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही तर या आंदोलनाची दिशा जी आहे ती प्रक्षोभक होऊ शकते.
सरकार जेव्हा एखाद्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतं तेव्हा आंदोलनाचे कार्यकर्ते भडकून काहीही करू शकतात, हा धोका लक्षात ठेवा. मग आंदोलकांना दोष देण्याऐवजी सरकारला दोष द्यावा लागेल, इतकाच इशारा मी आज देऊ इच्छितोय. त्यामुळे मराठा आंदोलक शांत आहेत तोपर्यंतच यावर उपाय काढा, याकडे दुर्लक्ष करू नका, या मराठा आरक्षणाच्या मागण्यांना बगल देऊ नका. 2014 पासून, खरं तर त्या आधीपासून, पण प्रत्यक्ष 2014 पासून आजपर्यंत या मागण्या पेंडिंग आहे. कोणतंही सरकार यातून जर मार्ग काढू शकणार नसेल तर तुम्ही सरकारमध्ये का आहात, हा खरा प्रश्न आहे. आज इथेच थांबतोय. जसजसं हे आंदोलन वेग घेईल, दिशा वेगवेगळी घेईल, तसतसं मी हे विश्लेषण करीन, तुमच्या समोर येईन. मात्र जो गरीब मराठा आहे, जो कष्टकरी मराठा आहे, त्याला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची दुस्थिती जी आहे त्यातून तो बाहेर आला पाहिजे, असं माझं मत आहे.